पंढरपूरच्या वारीमध्ये भगव्या ध्वजाच्या गर्दीत एक पालखी असायची, पांढऱ्या ध्वजाची. ही पालखी असायची Sant shaikh mohammad यांची. Sant shaikh mohammad यांच्या पालखीची मूळ परंपरा सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे सतराव्या शतकात सुरू झाली होती. Sant shaikh mohammad महाराजांनी स्वतः पांढऱ्या ध्वजाची दिंडी पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली होती, जी हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जायची. पण काही कारणाने पालखीची मूळ परंपरा साधारणपणे काही वर्षांपूर्वी खंडित झाली होती, पण ती आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. यंदा सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता श्रीगोंद्यातल्या समाधी मंदिरापासून या पालखीचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. Sant shaikh mohammad महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या या आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये एकत्र येऊन पादुका पूजनाचा सोहळा साजरा करतात. हा सोहळा वारकरी संप्रदायाच्या समावेशकतेचं आणि धार्मिक सौहार्दाचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे ही पालखी खास असते. पण Sant shaikh mohammad कोण आहेत आणि वारकरी संप्रदायात ते कसे आलेत, या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. ज्ञानियाचा एका, नामयाचा तुका आणि कबीराचा शेखा अशी परंपरा वारकरी संप्रदायात बोलली जाते. म्हणजे संत ज्ञानदेवांची ज्ञानाची परंपरा संत एकनाथांनी पुढे नेली, संत नामदेवांची प्रबोधनाची परंपरा तुकाराम महाराजांनी कळसाला नेली, तर संत कबीरांनी सांगितलेली बंधुभावाची शिकवण ही शेख संत मोहम्मद यांनी रुजवली. हे Sant shaikh mohammad महाराज कोण होते? तर ते मूळचे बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील वाहिरा या गावचे होते. पंधराशे साठ मध्ये shaikh mohammad यांचा जन्म झाला. त्यांचे वडील राज मोहम्मद धारूरच्या किल्ल्यावर हवालदार म्हणून बादशहाच्या पदरीस नोकरीला होते. Sant shaikh mohammad महाराज हे सतराव्या शतकातले संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत होते. मुस्लिम असूनही वारकरी संप्रदायाशी ते जोडले गेले होते. तुकाराम महाराजांच्या कार्यात सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता. दोघांच्या मैत्रीचे अनेक किस्से इतिहास अभ्यासक देत असतात. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसारासाठी पुढे आयुष्य वाहून घेतलेल्या sant shaikh mohammad यांच्यावर त्यांच्या लहानपणी सुफी, दत्त, नाथ या संप्रदायांचे संस्कार झाले होते. संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी यांचे गुरु चांद बोधले होते. हे चांद बोधलेच Sant shaikh mohammad यांचे गुरु होते. म्हणजे जनार्दन स्वामी आणि shaikh mohammad गुरुबंधू लागतात. बोधले यांनीच shaikh mohammad यांना ज्ञानेश्वरीची प्रत भेट म्हणून दिली होती. तुकाराम महाराजांसारखेच शेख मोहम्मदही मराठीमधून प्रबोधनकार अभंग लिहित होते. असं म्हणतात की तुकाराम महाराज आणि shaikh mohammad यांची पंढरपूरमध्ये पहिल्यांदा भेट झाली होती. संत तुकाराम अभंग लिहित होते, पण निरक्षर लोक ते वाचू शकत नव्हते. त्यामुळे sant shaikh mohammad यांनीच तुकारामांना प्रोत्साहन दिलं आणि पहिल्यांदा कीर्तन करण्यासाठी त्यांना उभं केलं, जेणेकरून सगळ्या लोकांना तुकारामांचं म्हणणं कळावं. मराठीच नाही तर उर्दू, फारसी भाषेत सुद्धा ते लिखाण करत होते. Sant shaikh mohammad यांचा योग संग्राम हा ग्रंथ तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीच्या प्रभावाने प्रेरित आहे आणि त्यात भक्ती मार्ग आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश आहे. हिंदू मुस्लिम धर्मात सलोखा राहण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यामुळेच तर स्वतःला जिंदा पीर म्हणवणारा औरंगजेब सुद्धा sant shaikh mohammad यांना शरण गेला होता. तेव्हा औरंगजेबाने त्यांच्या जन्मगावी बीडमधल्या वाहिरा इथं तब्बल चारशे एकर जमीन इनाम दिली होती असं म्हटलं जातं. म्हणूनच महाराष्ट्रात जी संत परंपरा आहे त्यामध्ये सर्वात श्रीमंत संत म्हणून shaikh mohammad ओळखले जातात. त्याच जागेत आज shaikh mohammad यांची मोठी यात्राही भरते. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की ज्या दोन घराण्यात म्हणजे मुघल आणि भोसले घराण्यात त्या काळी मोठा संघर्ष सुरू होता, त्या दोन्ही घराण्यातली दोन महत्वाची माणसं ज्या संताला मानत होती ते संत होते shaikh mohammad. सोळाव्या शतकातली ही गोष्ट आहे. मालोजी राजेंकडे मकासा हा प्रदेश आला होता. मराठवाडा आणि त्याच्या आसपासचा काही भाग त्यांच्या अखत्यारीत होता. मुघलांची राजवट होती. पण अशा परिस्थितीत मुस्लिम धर्मातले असून सुद्धा बहुजनांसाठी कार्य करणाऱ्या शेख संत मोहम्मद यांचं नाव सगळीकडे घेतलं जात होतं. shaikh mohammad हे कबीराचे अवतार आहेत, थोर ज्ञानी पुरुष आहेत, योगी आहेत, अशी त्यांची कीर्ती मालोजी राजे यांच्या कानावर पडली. हिंदू मुस्लिम हे एकाच ईश्वराची लेकरं आहेत असं ते लोकांना सांगायचे. हाच विचार मालोजी राजे यांना भावला. तेव्हा shaikh mohammad जेव्हा बीड जिल्ह्यातल्या वाहिरा या गावी होते तेव्हा त्यांना निरोप पाठवून मग शेख मोहम्मदांना बोलवून घेतलं गेलं आणि त्यांचा मान सन्मान केला गेला. त्यांच्याकडून अनुग्रह घेत Sant shaikh mohammad यांना त्यांनी आपला गुरु मानलं. एवढंच नाही तर अहमदनगरच्या चांभारगोंदा गावात जे आज श्रीगोंदा आहे, तर या श्रीगोंदामध्येच मालोजी राजेंनी sant shaikh mohammad यांना बारा बिघा जमीन इनाम म्हणून दिली. एक विहीर सुद्धा त्यांना बांधून दिली आणि असं रीतसर एक फरमान काढलं की shaikh mohammad यांचा मुलगा यांनी या इनामाचा वंशपरंपरेने उपभोग घ्यावा, सनदेचा कोणीही हुजूर करू नये. तसंच याला जर कोणी दावा करत असेल तर त्याला आपण वारू म्हणजे दंड देऊ, असंही त्या सनदेखाली लिहिलं होतं. नंतर shaikh mohammad यांनी सुद्धा त्या इनामाचा मान राखला आणि श्रीगोंद्यातच त्यांचं पुढचं कार्य त्यांनी सुरू ठेवलं. मालोजी राजे यांच्यानंतर शहाजी राजे यांनीही त्यांना आपलं गुरु मानलं. अशा या sant shaikh mohammad यांनी त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून वारकरी परंपरेतील विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत केलं. अशा या संताची पालखी ही वारीतलं वैशिष्ट्य ठरतं. Sant shaikh mohammad महाराजांचा पालखी सोहळा देहू आणि आळंदीच्या पालखी सोहळ्याच्या परंपरेचं पालन करतो. सोहळ्याच्या रथापुढे चौघडा गाडी, ध्वज घेतलेले वारकरी, अश्व, विनेकरी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला वारकरी आणि त्यानंतर मुख्य पालखी रथ हे सगळे उत्साहात सहभागी होतात. संत शेख मोहम्मदाच्या पालखीचा हा सोहळा वारकरी संप्रदायाच्या समावेशक स्वरूपाला अधोरेखित करतो, ज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे भाविक सहभागी होतात.